नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? तर आत्ता वाजलेले आहेत पार 12:30 आणि जेवण करायचे, तर चालले आहे जेवायला. सगळं काम वगैरे आवरलं, बाईचं पण आवरले आणि आवाज दिलाय, तर आता जेवण करायचं. सकाळपासून व्हिडिओच काढला नाही, कारण सकाळी घाय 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 घाय, पोरींचं आवरायचं, ह्यांचं आवरायचं. काय चपाती आणि ह्याची भाजी, आपली मटकीची भाजी आहे आणि चपाती आहे. अरे बापरे, तर असं जेवायला घेतलंय आणि चला जाऊया. जेवण करायचा आपला टाईमच आहे रोजचा एक 12 ते 1 ह्या दरम्यान. तर आता 12:30 वाजलेले आहेत. काम सगळं आवरलं, काम आवरल्यानंतरच जेवण करायचं. हे घी जेवायला बाई. काय ढोबळी मिरची केली आहे, शिमला मिरची, ढोबळी मिरची नाही म्हणायचं, शिमला मिरची म्हणायचं.
का?
काय म्हणते? आणि आई शपथ, आमच्या दोघींचा साड्यांचा कलर आज एकच झालाय बघा की, मॅचिंग मॅचिंग. <laughs> काय ठरवून केलं काय तू?
नाही बाय, मी सकाळीच घातली होती.
तर मला मी पण इकडं आली नव्हती सकाळपासून, आत्ताच आली आहे.
हम्म.
हिने आवाज दिला जेवली का म्हणून, बसली होती.
का ग? रानात जायचंय थोडा वेळ, एक तासभर. बापूंचा फोन येतोय.
आता लगेच का?
जेवल्यावर मग परत माघारी यायचं म्हणलं मग आता.
त्यांना मग सांग
झाडून काढायचंय मला तर आता.
न्यायला या म्हणा, आता काय गाडी बी नाही आपल्याला जायला.
जाऊ
तर जातो रानात. थोडीशी कोथिंबीर राहिली काढायची पाठीमागची, ठेव म्हणजे बारकी होती ती राहिली होती, ती काढायची. आज शुक्रवार आहे पण नाही.
मार्केटला नाही.
बरं जाऊया मग. तर या जेवण करायला मटकीची भाजी आहे, चपाती आहे, शिमला मिरची आहे, बाजरीची भाकरी आहे, है ना. चला, थंडी चालू झाली ती जरा लगेच असं चेंज होतं, अंगदुखी, सर्दी असं काय काय.
घसा दुखतोय लागले.
असं द्या औषध पी.
भाकरी खाऊ वाटाना, पण भूक लागली.
आता 12:45 वाजले की पार <laughs> कवर राहते उपाशी, भूकच लागत नाही पण थंडीचं आहे ना. असू द्या, या जेवण करा सगळ्यांनी. बाय. आपला छोटासा व्हिडिओ काढला. Bye bye. आज काय सकाळी जी ते आपापल्या कामाने गेलं, हे तर काय 2 दिवस झालं सापडानातच घरी, लवकर जातात. आणि ते गेल्यानंतर मग पुरींचं काय, पुरींला काढा म्हणलं तरी काढत नाही.
मग काय.
अनुष्काची कधी इच्छा झाली म्हणलं अनुष्काला अनु काढते व्हिडिओ, तर काढते नाही ते ग बस बाया म्हणते. <laughs> त्याच्यामुळं मग म्हणलं आपलं सगळं काम वगैरे आवरलं, आपलं आपण काढायचं. तर असू द्या, छोटासाच काढते.
हम्म.
बाय सगळ्यांना, या जेवण कराय. रानात गेल्या मग परत रानात काढते. Bye bye.